श्री स्वामी समर्थ. कार्तिक शुद्ध द्वादशीपासून ते पौर्णिमेपर्यंत घरोघरी तुळशीचे लग्न लावले जाते. यावर्षी 2 नोव्हेंबर 2025 रोजी तुलसी विवाहारंभ आलेला आहे. तसेच तुलसी विवाह का करावा हे आज आपण पाहणार आहोत. तुलसी विवाह केल्याने आपल्याला कोणते शुभ फळ मिळतात, तसेच तुलसी विवाह घरच्या घरी कसे करावे हे आज आपण पाहणार आहोत. यावर्षी 2 नोव्हेंबरपासून तुलसी विवाहाची सुरुवात होणार आहे आणि 5 नोव्हेंबरला समाप्ती होणार आहे. म्हणजेच यापैकी कोणत्याही दिवशी तुम्ही तुलसी विवाह करू शकता. 2, 3, 4, 5 यापैकी कोणत्याही दिवशी तुम्ही तुलसी विवाह करू शकता. 5 तारखेला त्रिपुरारी पौर्णिमा आलेली आहे आणि या दिवशी तुलसी विवाहाची समाप्ती होणार आहे. काही स्त्रिया आषाढी एकादशीला तुळशीचे रोप लावतात, वाढवतात आणि कार्तिक शुद्ध द्वादशीला तिचा विवाह करतात. त्यानंतर तुळशीचे लग्न घरच्या घरी कसे करतात हे आपण पाहूया. तर कार्तिक शुद्ध द्वादशी दिवशी तुमच्या घरातील तुळशीच्या रोपाची कुंडी किंवा तुळस वृंदावन असेल त्याला स्वच्छ धुवून घ्यावे. त्यानंतर त्याला वेगवेगळ्या रंगाने किंवा चुन्याने रंग देऊन घ्यावा किंवा चुन्याने त्यावर टिपके, फुले काढावे. त्याचबरोबर तुम्हाला जर चित्रकला येत असेल तर त्यावर तुम्ही शुभ विवाह, नवरा नवरी असे काढू शकता. त्यानंतर ज्या ठिकाणी तुम्हाला तुळशीचा विवाह करायचा आहे त्या ठिकाणी तुळस ठेवून घ्यावी. त्यानंतर त्याला 5 ऊस लावून घ्यावे किंवा ज्वारीची 5 चिप्पाडे लावली तरी चालेल. त्यानंतर तुळशीला हळद तेल लावून मंगल स्नान घालून घ्यावे. त्यानंतर तुळशीच्या आणि कृष्णाची पूजा करावी. त्यानंतर तुळशीला आणि कृष्णाला नवीन वस्त्र अर्पण करावे. त्यानंतर तुळशीला हळद कुंकू लावावे, फुले वाहावी, बाळकृष्णाला फुले वाहावीत. तुम्ही जो उसाचा किंवा ज्वारीच्या चिपाडाचा मांडव केलेला आहे त्याला हार घालून घ्यावा. जर तुम्हाला तुळशीला साडी नेसवायची असेल तर तुम्ही साडी नेसवू शकता.
त्यानंतर तुळशीच्या कुंडीमध्ये आवळा, चिंच ठेवावी. तुळशीला हिरव्या बांगड्या घालाव्या. पूजेचे साहित्य आपण जे कुंडीमध्ये ठेवतो ते ठेवून घ्यावे. त्यानंतर दिवे लावून घ्यावेत. त्यानंतर तुळशीच्या आणि कृष्णाच्या मध्ये आंतरपाठ धरावा आणि मंगलाष्टका म्हणावेत. त्यांचा विवाह करावा. त्यानंतर घरातील कर्त्या व्यक्तीने तुळशीचे कन्यादान करून घ्यावे. त्यानंतर आरती करून घ्यावी. ज्या घरातील मुलामुलींचा विवाह होत नसेल त्यांनी आवर्जून तुळशी विवाह करावा. आपल्या घरातील जर कन्येचा विवाह झाला नसेल तर तिला श्रीकृष्णासारखा पती मिळावा अशी प्रार्थना करावी. त्यानंतर तुळशी विवाहाच्या दिवशी संध्याकाळी ब्रह्मांड पोकळीतील विष्णू आणि लक्ष्मी या तत्वांच्या सूक्ष्म लहरींचे ब्रह्मांडात आगमन होते. वातावरणातील विष्णू आणि लक्ष्मी या तत्वांच्या कार्याचे प्रमाण वाढून या लहरींचा संयोग घडून येतो आणि या लहरींचा संयोग सोहळ्यालाच तुळशी विवाह असे म्हणतात. तुळशीच्या रूपात लक्ष्मीची आणि श्रीकृष्णाची पूजा केली जाते. या दोन्ही तत्वांचा जास्तीत जास्त लाभ मिळवण्यासाठी तुळशी विवाह केला जातो. तुळशी विवाहाच्या मुहूर्त वेळेतच श्रीकृष्ण, लक्ष्मी या दोन तत्वांच्या लहरींचा आगमन आणि संयोग घडून येत असतो. वातावरणातील सात्विकतेचा फायदा मिळावा यासाठी तुळशी विवाह हा मुहूर्तावरच करावा. तुळशी विवाह केल्याने जीवनातील समस्या दूर होतात. ज्यांचे लग्न होत नाही किंवा ज्यांच्या लग्नात काही अडथळे येत असतील त्यांना तुळशी विवाह करणे फायदेशीर ठरू शकते. तसेच या विवाहामध्ये तुळशीचे कन्यादान केल्याने कन्यादानाचे पुण्य मिळते. तसेच तुळशी विवाह केल्याने आपल्या जीवनात सुख समृद्धी येते. प्राचीन काळात जालिंदर राक्षसाची पत्नी वृंदा ही अतिशय पतिव्रता होती. तिच्या पुण्यप्रभावामुळे तो देवांनाही अजिंक्य झाला होता. वृंदेला भ्रष्ट केल्याशिवाय जालिंदरचा पराभव शक्य नाही हे देवतांना माहीत होते. म्हणून श्री विष्णूंनी जालिंदराच्या अनुपस्थितीत त्यांचेच रूप धारण करून त्याच्या महालात जाऊन वृंदेचे सत्वहरण केले.
सती वृंदा हीच पुढे तुळस म्हणून प्रकट झाली, परंतु देहत्याग करताना तिने श्री विष्णूंना दगड शालिग्राम होण्याचा शाप दिला. विष्णूंनीही तिला तुळशीचे रोप होण्याचा प्रतिशाप दिला. वृंदेच्या पतिव्रत्यामुळे संतुष्ट होऊन विष्णूने तिला वरही दिला की तुळशीची पूजा केली जाईल आणि म्हणून शाळीग्रामाशी म्हणजेच विष्णूशी तुळशीचे लग्न लावले जाईल. तेव्हापासून तुलसी विवाह करण्याची प्रथा आहे असे मानले जाते. स्नानानंतर रोज तुळशीच्या रोपाला पाणी घालावे. आरोग्यासाठी उत्तम मानले जाते. तुळशीमुळे वातावरणातील हवा शुद्ध होते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. असेच नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी कथारंग या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.